अ बाबा, सकाळ सकाळ माशाचे फ्राय हित की.
तुम्हाला खायला नाही केली.
मग
तिकडे हलव त्याला, हलव, फुल कर गॅस, फुल कर गॅस.
फुल नको, राहू दे.
कडचा कमी राहू दे.
बाबा केला बंद.
ह्याला कडक होतेच नाही मासे.
मग कोणाला मग एवढे मासे सकाळ सकाळ कोणाला तळतं?
तुम्हाला माहिती नाही होय. कुणाला तळायले? माझ्या बापाला आणि तुम्हाला. कसं तरी डॉक्टरनं खायला सांगितले तर नेऊ द्या की एकदा एखाद्या दुसऱ्या वर्ष झाले काय नाही त्यांचं, नुसतं डाळीचं पाणी आणि भाकरीवर आहे तर त्यांचं अवसान गेल्यावर झालंय. डॉक्टरनं सांगितलंय म्हणा, परत गेले सुलतानपूरला, म्हणले म्हणा जरा थोडं थोडं आता मासे खाल्ले म्हणे जास्त, म्हणजे रक्त पातळ होतंय.
शिजले की मासे?
आता मासे खाल्ले म्हणजे रक्त पातळ होते का?
हा मग नग माशाने रक्त पातळ होतंय.
मासे कुठले?
तुम्ही
आता उली दिली एखाद्या धरा, दोन्ही नारळाला धरा, एखाद्या लिंबुनीला धरा.
तोवर तर पाणी गेलं.
येईल की चालू आहे तर तिकडं.
लावते ते येळभर लावायची म्हणूनच वडलं होतं त्याने तिकडं.
ह्याला बी करा इथंच.
काय
मासे दिलेले आता ह्याला काहीच नाही घरी.
पण नाव काहीच नाही म्हणजे.
तेल नाही, मसाला नाही, सगळा तिकडं आहे.
तिकडे बस तू इथं, तू कडे कर.
नाही नाही, मला ही धुणं धुवायचे माझे, तसंच राहतंय.
ए त्याला गॅस बंद कर ग. तिथे किती मासे आणि त्यातलं तेल का नाही ह्याच्यामध्ये काढते, त्या टाक.
शिजले का? कडक होते. खात्यात टाकते तेल, नाही तर आता ती भाजीला मासे आहे ना इकडं आणून दिले, ती भाजी करावी लागेल.
कशाला इथं लोकाला पाणी येतंय का कवा कुणाच्या?
पाणीच नाही की.
तर सगळं तिकडं बघितलं पाणी, तेव्हा इकडं तर काहीच येत नसतं.
आम्हाला पिकूच बी नाही पाण्याचं म्हणलं.
तुम्ही उठता सुटता तोपर्यंत काढलं का, उठता सुटता तोपर्यंत काढलं का, तोपर्यंत त्याचा पाण्याचा काही त्रास नाही.
झालं मस्त. नाही त्याच्याशी जमतच नाही ना, मजाच येत नाही, भांडणाला मजा येतच नाही.
पाणी उतारलं
नाही जाऊ पण पाणी भरत असेल. तू पण असतेस ना मम्मी घरी, ते आम्ही लय अपदर अपदर पाणी भरतात.
अहो तुम्ही म्हणता उतारला येतंय, पाणी उतारला येतच नाही नळाला ह्या.
ह्या नळाला पाण्याचं लय वांदा हाय व, संध्याकाळच येतय.
तुम्ही इकडे आमच्या उरावर बसाय येता.
मग काय
टोपर काढलं का, टोपर काढलं लागलं मला.
भूक लागलं का विचारलं म्हणून.
कशाला लागलं? तुम्ही म्हणता पाणी येतंय इकडं, पाणी उतरलं नळातून उतरलं
उताराने पाणी पाणी
ए तिकडे जाऊ दे, त्यांचं काय करायचं आपल्याला देणं घेणं.
म्हणून मग डोकं हलतंय.
नाही पाणीच येत नाही, पण लय आपदा व्हायली ना, मी इकडून तिकडून भरते पाणी सारखं.
इथं आपलं कामाचं बघा आधी. आता कोणते कोणते मासे आणलेत का, कोणता कोणता मासा आणला, किती प्रकारचे मासे आहेत?
हो का? माझ्या वडिलाची इच्छा होती म्हणून त्यांच्यासाठी ती वांबट का काय भेटली आणि कतला आणलाय आणि चिलाप्या हायता बिगर काट्याचं. एक तर त्यांना खायला येत नाही, त्यांच्या कधी बाप जन्मी मासे खाऊन माहिती नाही, तर फक्त ती वांबट एकदा तुम्ही 2-3 वर्षाखाली त्यांना चारली होती बघा, त्याच्यावर आज खायला भेटायली त्यांना. 2-4 वर्ष झालं चारली होती ती. त्यांना करायला येत नाही पुन्हा दिलं बी असतं तसंच. पण म्हणलं होतं तुम्हाला त्या ह्याची भाजी करा, मस्त रसा करू, त्यांना रसा लागत नाही.
नाही त्यांना आता ते बाकीचे मासे आहेत मुंदके, तिथे जाऊन पुन्हा भाजी करून देतो खातला.
तुम्हाला जाऊन करावी लागेल भाजी, कारण का आई रानात गेली असेल तिला काय भाजी
आता आता ही फ्राय त्यांनी 2-3 दिवस बी खाली तरी हरकत नाही त्यांना.
हा खाते ती आता.
वाटलं इथून मसाला घेऊन जा.
मसाल्याची भाजी नका लय करून देऊ पप्पाला, मसाल्याचं खायचं नाही मसाला.
ए वा, तुमचा कालवा तिकडे जाऊन करा, इथं कुठं कालवा करा.
काय कर?
पाण्याचा काही संबंध नाही. लावा तुम्ही, नाही लावा, काही करा.
बाबा
बाबा तू का खाल्लंस ना?
खेकडे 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 खेकडे.
हो का? त्याची सिस्टीम काय हाय, खाऊस तर पहाटे उठून येतोय. आई आई कसं होतंय तितकं तोंड मोरीच लांब.
आई
आई बाबा बाबा, आणि ते झालं की दादा खाऊस तर आम्हाला सगळं आई बाबा दादा ताई अक्का विचार करा पक्का, आणि पुन्हा निघून जाता तुम्ही ते दुसऱ्या दिवशी सकाळीच येता आमच्या. कसं पटलं त्याला?
आपलं
सगळ्या पटांगणात आम्ही सकाळच्या 4 आणि 5 वाजल्यापासून निर्मळ करतावर ही घंटाभर येऊन साऱ्या अंगणाचा राडा करून जातो.
ही मग त्याने जिच्या शिलापीला धरून
शब्दानं त्याला दुखवू नका.
चांगले मस्तपैकी कडक माशी शिजू दे, म्हणजे त्यांना 2 दिवस बी खाल्ले तरी हरकत नाही पुन्हा.
हा, ही कडक म्हणतात लय तेल लय मोठं टाकलंय, कडक असे होऊ देते म्हणजे तेल बी राहत नाही त्याला पुन्हा काही नाही. आणि एका पेपर मध्ये ह्याच्यात टाकून स्टीलच्या डब्यात
मीन पप्पा
मग आज तर आपली दिवाळीच आहे मग तिकडं.
सांगितले आईला. आई म्हणली या 4 किलो तिनं तुरीची डाळ घेतली, तेवढी डाळ बी घेऊन या. डाळ आणि काय माळवं टाळवं दिलं तर घेऊन या, रानात आहे कामाला.
याचा का ओळख होता
आज रविवार आहे. आणि पप्पाला पैसे बिशे मागल बघ. त्या दिवशीच म्हणले होते मासे घेऊन आले तर पैसे देतो, काय घेऊन येताल तुम्हाला सांगायला ते मासे खाऊ
मग खायला
मी अजिबात 1000 रुपये घेतल्याशिवाय येतच नाही.
घाल.
काय
लाजत नाही माहिती मला, 1000 रुपये घेतल्याशिवाय येतच नाही, ती देतच नाही तुम्हाला.
तिकडं आण.
हा तिकडून आणलाय तुम्ही.
ए इकडे आमचं काम चालू आहे, तुमचा कालवा बिन कामाचा काय लावलाय तिकडं? बाकी जाऊन तिकडं लोकांच्या दारामध्ये काय
रड नाही ते लोकांच्या दारात.
सकाळ सकाळ आईनं लय कष्टाने काढले.
अरे भावड्या, ती बाबाला खाऊ दे र, दे इकडं.
आता लय घेते त्या पळतीवर. अशा प्रकारे
हा, आता अशा प्रकारचे मासे कच्चे झालेले आहेत.
कुणा कुणाला खायची इच्छा आहे बघा बरं. मासे असे दिसल्यावर कसं पाणी चळचळा तोंडाला सुटत आहे.
पप्पा ते असे पीस केले दिसलं की माझ्या तोंडाला पाणी सुटतं, पण मी लय मम्मी मला ठकी का पीस.
कसं दिसतंय
सुशीला मम्मी,
भावड्या लाकडू इजो सरपण नाही आपल्याला, लय आपली परिस्थिती बेकार आहे. लाकडं मी त्या दिवशी मानपाट एक तर आणलेत म्हणून कसं तरी झालंय, नाही तर गॅस बी नव्हता आणि सरपण बी नव्हतं, लय वांद झालतं.
अय मम्मी, मम्मी गाणं काय म्हणायला लागलाय?
चुलीवर तळले असते, तळू दे ना आपण जाळ.
सुशीला गाण्या काय म्हणला तू ऐकलंस का?
मला बी एक मासा
दे लवकर मला नेऊन देऊन पुन्हा का लवकर माघारी यावं लागेल तिकडं, माझं काम चालू आहे हिरीवर.
जा लवकर देऊन या. झाले एवढे मासे हुडे तळले का झाले, त्याला हळद मीठ लावू का नुसतं तेलात खालीवर उपसून देऊ का त्याला?
काय गरज नाही त्यांना, कधी तर फोडणी द्यायला किती लागते मला.
हा ते रे बाब्या.
आईला म्हणावं मासे खात खात मला शिव्या दे म्हणावं, फोनवर फोन लावतो मी तुला.
तिला म्हणत एवढं रानात गेल्यावर आताच म्हणली
की आता मी जाऊस तर तिच्या मनात किती चालू असलं, ही कसा हाय का हाय, कसा येतोय, कसा बुडवून जातोय.
हा. नाही नाही, आधीच आता सांगितलंय कुठे गॅस एजन्सीच्या रानात की बाबा. आणि काय काय होतं अनुबाई कुठं हायचं अनुबाई म्हणून हाका मारी. काय तुम्ही बहीण भावंडा आहोत आणि काय तुमच्या हाय.
चल सोडून दे.
अरे सोड गाण्या, त्याला खाऊ दे की.
अरे बाबा, मी जायलो बाबा उठून, तुला कवर खात बसायचे आणि आंघोळ बी राहिली तुझ्या ह्यानं.
नाही का शिव्या.
शिया द्यायला नाही. ए बेबी.
लय तुझी इच्छा, लय तुझ्या आजीची इच्छा होती बाबा, तुला काही नाही खाऊ द्यायचं, तुला एकदम असं शाकाहारी बनवायचं, तू तर पक्का मांसाहारी बनला. मग आमच्याकडे उष्ट फेकू नको, खाय तू. ती एकदा खाली एकदा.
झालंय सगळं. आता बघ बाबी, आम्ही तुला
दोन भाकरी घेते का टाकून?
कशाला भाकरी तिनं करून ठेवलं भाकरी.
तुमच्या नावाच्या बी दोन टाकल्यात मी.
लगा मम्मी त्यांना.
नाही तर आम्ही भाकरी बिकरी खात बसत नसतो.
मी या रविवार
जाणं देणं आणि तिला भेटणं लगेच निघून येणं पाहिजे पैसे घेऊन.
बर.
काय बोलत वय, पैसे बिशे मागू नका, लय मागं लागन तुम्हाला सांगायला. डाळ दिली 4 किलो, 4 किलो डाळ 500-600 रुपयाची आहे.
मी जातो पैसे. पप्पा आले तर ते शांत आहे काय?
150 रुपये किलो तर डाळ आहे बाजारात, विकत आणून जाऊन दिली काही घरी.
लय आजची रे, काही बी खातच चिंता.
मी 2 किलो सांगितली होती तर 4 किलो.
भास्कर काढ आता, झाली तिकडं.
नाही थांबा होऊ की थोडं, पप्पाला खायला येत नाही ते जरा काटे करून उचलून खातो.
लयकडे करू नको मग ते काटे मोडतात मध्ये. भास्कर आहे ते का काढते
जाणू ती चाळणी आण ना ती घरात, त्यात तेल घेतलं.
हा.
एकदा आईला फोन करावा लागेल.
तिथं तिथं ठेवतो इकडं. पेपरात ठेवायची हे होते तर काय म्हणतात?
पेपर आणले पेपरावर ठेवायचं का? तेल जाईन
आहा.
त्याच्यामध्ये टाक प्लेटमध्ये ठेवून चुकते तो.
लय फुटते बसते सरळ बाबा. नाही नाही. बाबा जायले गावाला.
बाबा चालले गावाला बाब्या.
बबिया, तुला जायले सोडून का जायचंय तुला?
भास्कर ग लयकडे करू नको ती मऊत राहू दे.
हा, काटे एक काटा. बाय.
पहिल्यांदा द्यायला माय लग्न झाल्यापासून उद्या 15वं वर्ष लागतंय लग्नाला, आज कसं तरी बापाला
पप्पा, तुम्हाला माहिती होतं काय? नाही सांगणार. 30 तारीख आहे हा.
बघा हे
काय देईल तुला आज 30 तारीख आहे. बापा कसं करायचं आज रात्री सांगून ठेवायचंय बाकी आमचं रे.
कशी फटाफट फटाफट वाजते तर
आता मग हा सासरा का नाही कुर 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 असे मासे खात बघा आता भुर भुर भुर.
पोरला उचला, पोरला उचल, तेल बिल उडून येईन अंगावर. मी ही टाकायली आता वांबट ही होईल.
टाक, काय होत नाही.
ओय दी. लांब.
ही नीट धर काय दीदी, याच्यात काय देईल तू.
बघा, प्रत्येक बापासाठी आपल्या लेकीची मया तळमळ एवढीच असली पाहिजे.
बाबा
काय नाही माझी तरमळ माया.
मला चाकू दे.
15 वर्षाचा
का ना उलटा आम्हीच त्यांच्याकडून राशन आणून खातो, ज्वारी तांदूळ गहू सगळं.
काय नाही एखाद्या
काय नाही ना,
एखाद्या वेळेस असंच होतं.
मरणाचं देते चार माणसांना का हाय.
रोज असं
त्यांना लय कडक करू नका, त्यांना कमवत राहू दे वामटीची पिसायची.
आता हे पप्पा वामटी हाय तर हवं
आठवड्याला द्यावं.
नाही. आता आता एकदा खाल्ले का, आता नेऊन दिले, पुन्हा बोलवायचं एकदा, एकदा बोलवायचं, एकदा नेऊन द्यायचे, एकदा बोलवायचं, एकदा नेऊन द्यायचे.
एकदा बोलायचं आठवड्याला.
पप्पा, अशी माशी बघितलं तर
मम्मी एक ना ग मला काढून खावटायला लागले.
आता तर मसालाच गेला. मी मग मासे बघून डायरेक्ट घरात पळायची, मसाला लावलेला बघून पळा रे बाबा.
आणि ही इकडं बघा ही.
इकडे कुणाचं एक नाही, दोन नाही.
अगं बाई, येते की बाया.
तिकडून आजूबाजू तुम्हाला आम्हाला करून द्यायची आली या तिथं आमच्या जवळ माशा आणून <laughs> कमी जास्तीला
नाही मसाला नाही, मीठ नाही, बाजार नाही.
काय नाही.